मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि मित्रांनो भाजपच्या संदर्भातील तसेच शिंदे गट आणि मनसे यांच्या संदर्भातील या घडीची राज्यातील सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. मित्रांनो, उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या युतीने भाजपा शिंदे गटात मोठी उडाली खळबळ आणि या खळबळीने नेत्यांचे थेट राजीनामे, सामूहिक राजीनाम्याने भाजप शिंदे गटात मोठी उडाली खळबळ. मित्रांनो, या सगळ्या नेत्यांचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होणार प्रवेश, नावासहित मोठी यादी बघूया काय ते नेतं, नेमकं काय घडलंय. मित्रांनो, सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड. देशाच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांचं महत्व अतिशय प्रचंड स्वरूपात वाढलं असतानाच आता मात्र उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या युतीनंतर महाराष्ट्रात सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. मित्रांनो, आपण जर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्की खाली अभिमानाने कमेंट लिहायला विसरू नका. जर व्हिडिओ ओपन केला असेल तर खाली उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक असं लिहायला विसरू नका. म्हणजे महाराष्ट्रात ठाकरेंच्या निष्ठावान शिवसैनिकांची संख्या आपल्याला समजेल आणि ठाकरेंचे शिवसैनिक कुठे कुठे आहेत तेही समजेल. मित्रांनो, एक कृपया तेवढी कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता भाजपा आणि शिंदेगट बिथरल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. कारणही तशाच प्रकारचं आहे. मित्रांनो, या कारणाने सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव, जल्लोष आणि फटाक्यांची आतषबाजी सगळीकडे पाहायला मिळते. आणि याच वेळी शिंदेगटातील आणि भाजपातील या संपूर्ण नेत्यांनी सामूहिक राजीनामे देत थेट ठाकरे बंधूंना केलाय आपला सर्वात मोठा पाठिंबा जाहीर. संपूर्ण शिंदेगट रिकामा होतोय का आणि भाजपाचे किती नेते करतायत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश? मित्रांनो, सविस्तर अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण एका दिवसात तीनशे साठ अंशाने कसं फिरलंय याची सध्या आपण चर्चा करूया. नेमका पुढचा दोन मिनिटाचा हा व्हिडिओ आपण शंभर टक्के पूर्ण बघा आणि मित्रांनो शेवटी कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रात कधी नव्हे तब्बल वीस ते पंचवीस वर्षानंतर ठाकरे बंधूची युती महाराष्ट्रात होते आहे. पाच जुलैला महाराष्ट्राची मराठी माणसाची ताकद भाजपला दिसेल, अमित शहांना, नरेंद्र मोदींना दिसेल आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तर ही ताकद बघून कित्येक दिवस झोपही लागणार नाही. अशा प्रकारची ही युती महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी आणि महाराष्ट्राचं राजकारण नवीन दिशेने घेऊन जाणारी ठरतानाच आता मात्र मित्रांनो, तीच भाजपा, तोच शिंदे गट यांच्या गळाला मात्र सर्वात मोठी एक गळ लागल्याचं सध्या दिसतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आणि राज ठाकरेंचा पाच जुलै रोजी महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या विरोधात मुंबईमध्ये सर्वात बलाढ्य अति विराट अतिप्रचंड मोर्चा होणार आहे आणि या मोर्चामध्ये दोन्ही बंधू एकत्र राहणार आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. भाजपने आपली भूमिका स्पष्ट केली असून आम्हाला मराठी नको तर हिंदी हवी आहे. शिंदे गटही अप्रत्यक्षरित्या भाजपला समर्थन देत आहे. महाराष्ट्रात इतर भाषिक नगरसेवक झाले पाहिजेत, इतर भाषिक आमदार झाले पाहिजेत, मुंबईचा महापौर इतर भाषिक पाहिजे असं भाजपची जणू काही मनातून बोलणीच आहे. याला अप्रत्यक्षरित्या शिंदे सेनेचे सगळेच नेते पाठिंबा देत आहेत. शिंदे गटाचे नेते असणारे दादा भुसे यांनी तर शिक्षण मंत्रिपदामुळे महाराष्ट्रात आम्ही हिंदी सक्तीची लागू करू, तशी पुस्तके छापा, तसा जी आर देखील काढला. परंतु मित्रांनो, दोन्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना चे नेते असणारे संजय राऊत तसेच त्याप्रमाणे राज ठाकरे यांनी एकत्र येत आता महाविराट मोर्चा करायला ठरवलंय. सरकारला जी आर मागे घ्यावा लागेल, अन्यथा मराठी माणूस भाजपला कदापि माफ करणार नाही, हे आता जवळजवळ निश्चित झालं. मित्रांनो, हे भाजपच्या नेत्यांना देखील पटलेलं नाहीये. शिंदे गटातील काही आमदारांनी मंत्र्यांना देखील हे पटले नाहीये. मराठी दृष्ट्या या सरकारला उलथून टाकायला हवं असं काही मंत्र्यांचं आणि आमदारांचं थेट म्हणणं आलंय मित्रांनो. त्यामुळे भाजपाच्या काही नेत्यांनी आज सकाळीच राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत महाराष्ट्रात आम्ही ठाकरे बंधूंच्या पाठीमागे खंबीरपणे राहणार आणि मराठी भाषेच्या अस्मितेसाठी सत्तेला लाथ मारायला तयार आहोत अशी वक्तव्य केली आणि राजीनामे थेट दिलेत. थेट राजीनामे देण्यामध्ये अनेक नगरसेवक आहेत मित्रांनो. आगामी दोन दिवसामध्ये असे अनेक नेते उद्धव ठाकरेंच्या, राज ठाकरेंच्या गळा लागतील आणि भाजपा शिंदे गट मात्र उघड्यावरती पडेल. मराठी भाषेसाठी तुम्हाला काय नकोय? मराठी भाषा महाराष्ट्रात नकोय का? हिंदी हवे का? असा सध्या मराठी म्हणून जाब विचारत आहे. आणि यालाच अनुसरून मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती आहे. पाच तारखेला काय होईल माहित नाही, परंतु दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिंदे गटात आणि भाजपात मात्र सर्वात मोठी खळबळ उडेल, कारण की हे दोन्ही बंधू आल्यानंतर आपली मात्र मुंबईत महाराष्ट्रात कुठेच काही चालणार नाही हे भाजपला चांगलंच माहित आहे, शिंदेनाही चांगलंच माहित आहे. महाराष्ट्रात जर राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मात्र आपली डाळ कुठेही शिजणार नाही. त्यामुळे ही युती होऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे अतोनात अतोनात प्रयत्न चालू आहेत. मित्रांनो, यासाठी आपण या युतीला कसं पाहाल? उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती झाली तर महाराष्ट्रात नवीन इतिहास घडेल का? याबद्दल आपल्या मनातील काय प्रतिक्रिया? राज ठाकरे उद्धव ठाकरे महाराष्ट्रासाठी मराठी माणसांसाठी एकत्र येणे येणे गरजेचं आहे का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.